नमस्कार मंडळी, स्वागत आहे आजच्या छोट्याशा मिनी ब्लॉगमध्ये. आणि मी आणि पूजा बाहेर जातोय मस्त थोडीशी खरेदी करायला. आता संक्रांत जवळ येते, त्याच्यामुळं मग चला म्हणलं साडीवर बांगड्या वगैरे थोडंसं मॅचिंग घ्यायच्या होत्या. आणि आज आम्ही दोघीच निघालो होतो, त्याच्यामुळे मस्त आम्ही दोघी आज निवांत आहोत. तिची लेकर सोबत नाहीत आणि माझी श्रेयासुद्धा आज सोबत नाही, त्याच्यामुळं निवांत आज बाहेर निघालो आम्ही. आणि इथं आता सुरुवातीला या शॉपमध्ये आलो आम्ही. बांगड्या बघा, खूप सुंदर सुंदर अशा बांगड्या. आणि हा सेट पूजाला आवडला होता. नंतर हेअर क्लिप, पुन्हा मेहंदी कोन, नेल पेंट वगैरे. मला रेड कलरच्या बांगड्या घ्यायच्या होत्या. आता साडी मी घालणार आहे संक्रांतीला, त्यावेळेस दिसेलच मी कुठली साडी घेतली आणि कुठली घालणार आहे. आणि इथं आता मी बघते, श्रेयासाठी थोडंसं मला क्लिप पण बघायच्या होत्या. नंतर तिथून दुसऱ्या शॉपमध्ये आलो आम्ही. आणि या शॉपमध्ये ना भरपूर असं म्हणजे नवीन नवीन घेण्यासारखं होतं. आणि संक्रांतीला आपण जे दागिने घालतो ना, हलव्याचे दागिने किंवा लहान मुलांना हे करतो आपण, बोरनाण करतो, त्यांच्यासाठी सुद्धा छान हे म्हणजे त्यांनी हाताने बनवलेले होते हलव्याचे दागिने. खूप सुंदर अशा प्रकारे त्यांनी शॉपमध्ये ठेवलेलं होतं. छोटे छोटे सिम्पलच होते. हा सुद्धा हार खूप सुंदर ब्लॅक साडीवर दिसतो. आणि या सगळ्या त्यांनी दागिन्यांचा जो हे ठेवला होता तो हाताने बनवून ठेवला होता. नंतर इकडं आम्ही छोटं मोठं दुसरं काय नवीन आहे का बघितलं. आणि आज आम्ही दोघीच बाहेर पडलो होतो, त्याच्यामुळे एवढं मस्त वाटत होतं, रिलॅक्स एकदम. बऱ्याच वेळी आम्ही पोरींना बाहेर घेऊन येतो, मग होतं काय, आमचं घ्यायचं तर तिकडे जातं, आम्ही काही घेतच नाही, कारण की त्यांनाच बघायचं असते. मग हे घ्यायचं आहे मला, ते घ्यायचं आहे मला. श्रेया एक वस्तू काढणार, मग परी कार्तिकी सगळं दुकानातलं काढणार, ते घ्यायचं. आमचं बराच वेळेस असं आमचं हे झालेलं आहे बाहेर जाऊन. त्यामुळं ठरवलं होतं आम्ही की बाबा आज जायचं तर दोघी जायचं, नाही तर जायचंच नाही. पोरी काय आपल्याला सुधरू देणार नाहीत. त्याच्यामुळे दोघी मस्त निवांत बाहेर आलोय. पण एक हे होतं बरं, हुरहुर वाटत होती मनामध्ये. ती पण म्हणत होती की बाबा घेऊन यायला पाहिजे होतं लेकरांना म्हणून. यानंतर इथं जे आलो ना आम्ही, इथं हे आमचं खास स्पेशल वडापाव खायचं म्हणजे हे आहे इथं छोटंसं ते काय म्हणतात स्टॉल, दुकान आहे. आणि आता आम्ही इथं इकडे यायचं बंद झालं आहे. आम्ही या आधी ह्या या एरियामध्ये राहत होतो, त्या साईडला आलो आम्ही खरेदी करायला. आणि तिथं आल्यावर म्हणलं पूजाला की बाबा आपण इथं आलो आहे तर वडापाव खाऊन जाऊयात, जुनी आठवण आपली ही नवीन करूयात म्हणून आम्ही आता मस्त इथं दोघींनी वडापाव खाल्ला.
आणि हो, व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असतील तर जातेवेळी छान असं सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. चलो.